प्रथमेशचं नामस्मरण म्हणजे अक्षरशः असं वाटतं तिथे स्वामींचंच दर्शन आम्ही घेतोय, प्रत्यक्षात स्वामी तिथे आले आहेत, बसले.
स्वामी सेवा करायची किंवा भक्ती मार्गात यायचं ते उतार वयात न येता तरुण वयामध्ये सुरुवात करायची, हे त्यांनी सुरुवात केलेली आहे.
इतकं सुश्राव्य भजन आणि स्वामींचं नामस्मरण कानावर पडण्याचे भाग्य मला लाभलं.
इथे येऊन मला खूप छान वाटतंय. मला I can repeat you, म्हणजे मी इथे येऊ शकते परत येईन आणि डेफिनेटली मी माझ्या मुलीला आणि माझ्या नवऱ्याला नक्कीच घेऊन येईन.
स्वामींच्या नामाने जप करून जे काही मनाला शांती मिळते ती आज मी स्वतः इथे अनुभवली आहे.
आम्ही घरची सगळी कामं सोडून इथे येतो, पण आमचे 4-5 कसे स्वामींच्या चरणाची जातात कळत नाही. आता मला असं वाटलं की मला त्याने पंढरीलाच नेलं वारीला, एवढा मी तल्लीन होऊन गेले.
श्री स्वामी कृपेने श्री स्वामी समर्थ भक्त परिवार समूहाच्या वतीने ब्रह्मांड नायक सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आषाढ स्वामी जयंतीनिमित्त दिनांक 7 जुलै रोजी सायंकाळी 5:30 ते 9:30 या वेळेत नामस्मरण भजन सोहळा आयोजित केला होता. हा सोहळा दादर पश्चिम येथील हेटकरी भंडारी हॉलमध्ये होता. या सोहळ्यासाठी स्वामी भक्तांनी विशेष करून उपस्थिती लावली होती आणि स्वामी भक्त नामस्मरण आणि भजनात स्वामीमय होऊन गेले होते.
Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. ओ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
आपण दर महिन्याच्या शुद्ध द्वितीयेला म्हणजे ज्याला आपण स्वामी जयी म्हणतो, ही कन्सेप्ट आम्हाला लोकांमध्ये एक रुजवायची आहे की प्रत्येक महिन्याची शुद्ध द्वितीया ही स्वामींची मासिक स्वामी जयंती आहे असं आपले आनंदनाथ महाराज आणि स्वामीसुत महाराज सांगतात. तर त्या दिवशी देखील आपलं भजन असतं. त्याच व्यतिरिक्त कोविडच्या काळात आपण जवळजवळ 3 ते 4 वर्ष कंटिन्युअसली या विशेष दिवशी आपण आमच्या घरातूनच नामस्मरण करत होतो. आज आपण बरेच जणांचे बाईट्स घेतले, त्यापैकी बरेच जण फेसबुक लाईव्ह थ्रू जोडले गेलेले आहेत.
खूप छान उपक्रम सध्या प्रथमेश लोकेंनी चालू केलेला आहे आणि 2018पासून मी त्याला ह्या उपक्रमामध्ये जॉईन झालेलो आहे त्यांना. आणि एक स्वामींची सेवा त्यांच्या उपस्थित, त्यांच्यासोबत राहून त्यांच्यासोबत या स्वामींची सेवा माझी जी घडून येते त्याबद्दल मी खूप खूप उपकृत आहे त्यांचा आणि मनाला एक आनंद मिळतो. त्याबद्दल परत एकदा मी स्वामींचा पण आभार मानतो. स्वामींचे आभार कसले, स्वामींची कृपा आहे म्हणायची आपल्यावरती.
स्वामी सेवा करायची किंवा भक्ती मार्गात यायचं ते उतार वयात न येता तरुण वयामध्ये सुरुवात करायची हे त्यांनी सुरुवात केलेली आहे. त्यामुळे इतर गोष्टींकडे आजकालची नवीन पिढी जी तरुण वर्ग जो व्यसनाधीन झालेला आहे, इतर गोष्टींकडे वळलेला आहे, बऱ्याच गोष्टींमध्ये नवीन पिढी जी होते ती म्हणजे वेगळ्या मार्गाने जाते. त्यातल्या त्यात तरुण पिढीला मार्गदर्शन म्हणून नामस्मरणाची गोडी लावण्याचा एक मोठा कार्यक्रम म्हणजे मोठं कन्सेप्ट त्यांनी हातात घेतलेला आहे. त्यामुळे त्याचे पण मी प्रथमेशचे आभार मानतो.
कपाळी केशरी गंध स्वामी तुझा मला छंद.
हो चरणी आलो तुझ्या देवा, ही नित्य घडो तुझी सेवा. हो चरणी आलो तुझ्या देवा, ही नित्य घडो तुझी सेवा. आलो भक्तीमध्ये तुंग, स्वामी तुझा मला छंद. कपाळी केशरी गंध, स्वामी तुझा मला छंद. मागणे हेच तुझ्या पाशी, राहू दे तुझिया चरणाशी. मागणे हेच तुझ्या पाशी, राहू दे तुझिया चरणाशी. मिळू दे हा ब्रह्मानंद, स्वामी तुझा मला छंद. कपाळी केशरी गंध, स्वामी तुझा मला छंद. समर्था तुझे गुण गाता, होता ते संकट माझारा. समर्था तुझे गुण गाता, होता ते संकट माझारा. मिळू दे हा ब्रह्मानंद, स्वामी तुझा मला छंद. कपाळी केशरी गंध, स्वामी तुझा मला छंद.
मन लागो रे लागो, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. ओ गुरुदत्ताच्या चरणी दत्त नामाच्या कीर्तनी, गुरुदत्ताच्या चरणी दत्त
माझ्या कीर्तनी गुरुभक्तीच्या मन लागो रे लागो रे माझे गुरु लागो रे लागो रे माझे गुरु लागो रे लागो रे माझे गुरु लागो रे लागो रे माझे गुरु. गुरु माझे दत्त दिगंबर हो, गुरु माझे हो, गुरु माझे दत्त दिगंबर हो, गुरु माझे दत्त दिगंबर. ब्रह्मा विष्णू तोची महेश्वर, तोची महेश्वर. ब्रह्मा विष्णू तोची महेश्वर, तोची महेश्वर. गुरु माझे दत्त दिगंबर हो, गुरु माझे दत्त दिगंबर. ब्रह्मा विष्णू तोची महेश्वर, तोची महेश्वर. मन लागो रे लागो, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो रे लागो. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. Shri swami samarth जय जय स्वामी समर्थ. अवधूत योगी महाराजा जय जय स्वामी समर्थ. अवधूत योगी महाराजा जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अक्कलकोट निवासी तू सद्गुरु स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. ब्रह्मा विष्णू महेश्वरा वंदन हे त्रिमूर्तीला. ब्रह्मा विष्णू महेश्वरा वंदन हे
अवतार 16 दत्ताचे वंदन हे महायोगीला. अवतार 16 दत्ताचे वंदन हे महायोगीला. श्रीपाद वल्लभ दिगंबरा वंदन हे अवधूताला. श्री नरसिंह सरस्वती वंदन हे दत्त स्वरूपाला. सरस्वती वंदन हे दत्त स्वरूपाला. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
मॅडमच्या तोंडून दोन तीनदा ऐकलं की नामस्मरण होणार आहे. पहिल्यांदाच मी प्रयत्न केला येण्याचा आणि खरोखर मला खूप छान वाटलं. अगदी पंढरीच्या वारीला सुद्धा एखाद दिवस आपण जावं अशी इच्छा मला इथे आल्यावर मनात निर्माण झाली. आणि इतकं सुश्राव्य भजन आणि स्वामींचं नामस्मरण कानावर पडण्याचे भाग्य मला लाभलं.
shri swami samarth. हा माझा फर्स्ट एक्सपिरियन्स होता. मी व्हॉट्सअप ग्रुप थ्रू आले होते आणि इथे येऊन मला खूप छान वाटतंय. मला I can repeat you, म्हणजे मी इथे येऊ शकते परत येईन आणि डेफिनेटली मी माझ्या मुलीला आणि माझ्या नवऱ्याला नक्कीच घेऊन येईन. आणि खूप छान आणि एकदम प्रसन्न वाटतंय. म्हणजे जेवढा स्ट्रेस जे काही दिवसाभराचं हप्ताभराचं जे असं ना, एकदम काम आणि कंपोज वाटतंय.
श्री स्वामी समर्थ. स्वामी माझे प्राण आहेत. मी स्वामींसाठी कुठे ना कुठे मी हे करते की महाराजांसाठी मला कुठे ना कुठे धावत येऊसच वाटतं की महाराज माझे हे आहेत, जीवाचे जाण आहेत. श्री स्वामी समर्थ.
प्रथमेशचं नामस्मरण म्हणजे अक्षरशः असं वाटतं तिथे स्वामींचंच दर्शन आम्ही घेतोय, प्रत्यक्षात स्वामी तिथे आलेत, बसलेत आणि म्हणजे अप्रतिम असतं. एकदा तरी सगळ्यांनी म्हणजे त्याचा लाभ घ्यावा. अगदी म्हणजे म्हणतात ना की प्रथमेशच्या रूपाने स्वामी येतात, अगदी ते भजन आपल्याकडून बोलून घेतात आणि तो एक वेगळा आनंद आपल्याला देऊन जातात.
देव म्हणजे काय हे मी फक्त मानतच होतो, पण आता मी स्वतः अनुभवत आहे. आणि खरोखर या स्वामींच्या नामाने जप करून जे काय मनाला शांती मिळते ती आज मी स्वतः इथे अनुभवली आहे. आणि खरोखर हा जो कार्यक्रम ज्या आयोजकांनी इथे केलेला आहे, खरोखर मी त्यांचे अभिनंदन करतो की असा कार्यक्रम होणं म्हणजे खूपच भाग्यदायक समजू शकतो.
तेव्हा प्रत्यक्षात भजनं दादांचे होतात, ते भजनं माझ्यासोबत माझ्या मुलांनाही म्हणजे मी तर म्हणते वेडच लागलेला आहे दादांच्या भजनाचा. आणि हा भजनामध्ये दादांचा आवाजात इतकं आम्ही मंत्रमुग्ध होऊन जातो की अप्रतिम, की काही म्हणजे इतर कोणतेही विचार घरातले वगैरे बाहेरचे कोणतेही विचार आम्हाला काही येत नाही. आणि म्हणजे दादांकडून ही सेवा आम्हाला करण्याचा लाभ मिळाला.
आम्ही प्रत्येक ठिकाणी जातो, प्रत्येक ठिकाणचं तिथलं नामस्मरण आम्ही इतकं उभं होतो स्वामींच्या नामस्मरणात की आम्हाला एवढा अक्षरशः असं वाटतं तिथे स्वामी प्रगटले.
अक्षरशः त्यांचा आवाज इतका सुंदर आहे ना की आम्हाला असं वाटतं प्रत्येक वेळेस त्यांचं ना असावं नामस्मरण, आम्ही तिथं जावं सारखं. इतका आवाज त्यांचा सुंदर आहे की असं वाटतं साक्षात स्वामी आहे, श्री स्वामी समर्थ.
आम्ही घरची सगळी कामं सोडून इथे येतो, पण आमचे 4-5 कसे स्वामींच्या चरणाची जातात कळत नाही. आणि एखादा नास्तिक असला तरी तो आपोआप आस्तिक बनून सर्व हे करत सर्व नामस्मरण करायला लागेल. आणि स्वामींचे एवढे उपकार आहेत की आज मला प्रत्यक्ष अनुभव म्हणजे जाता जाता सुद्धा स्वामी किती देत आहेत आणि इतकं त्यांनी दिलं की आता त्यांच्याकडे मागायचं काय.
आपण किती एकट्याने भक्ती केली, देवासमोर उभं राहून केली तरी त्या ह्याच्यात नाही आपण जात, पण स्वामींच्या चरणी किंवा स्वामींच्या गळ्यात जो हार टाकला जातो त्याच्यामध्ये धाग्याचं काम जे करतोय ना तो प्रथमेश करतोय. आपल्यासारख्या सगळ्या बिखरलेल्या मोतींना तो एकत्र आणतोय आणि एक हार तयार करून प्रथमेश आणि पूर्ण परिवार एक हार तयार करून स्वामींच्या गळ्यात पडण्याचं काम करतोय की आपल्याकडून पण भक्ती करून घेतो.
गेलो गाणगापुरी थेट घेतली दत्ताची भेट. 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 दत्तरायांची भेट. दत्तरायांची भेट. दत्तरायांची भेट. दत्तरायांची भेट. या या डोळ्यांची, या या डोळ्यांची भूक काही जाईना.
आणि काही येईना.
ओम अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज shri swami samarth maharaj की जय. श्री सद्गुरु शंकर बाबा महाराज की जय. श्री आनंदनाथ महाराज की जय. श्री स्वामी सूर महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ महाराज की जय.
तुमचा जो हा सामुदायिक भजन सेवेचा हा जो ग्रुप आहे तो आत्ता जवळजवळ 2010पासून सुरू झालेला आहे आणि तो आत्ता महाराष्ट्रात तसंच महाराष्ट्राच्या बाहेरही आम्ही त्याचे भरपूर सामुदायिक भजनाचे कार्यक्रम वगैरे करतो आणि ठिकठिकाणी त्याचा असा खूप चांगला पॉझिटिव्ह परिणाम लोकांना पण जाणवतो. काही लोकांच्या ज्या मनोकामना असतात किंवा काही छोटे मोठे आजार वगैरे असतात ह्या नामस्मरणाने नाहीसे झाले असे त्यांच्याकडून मग आम्हाला फीडबॅक येतो त्यांचा.
प्रथमेशचं कार्य चालू देत, सगळ्यांना ते आवडतं. आणि आता मला असं वाटलं की मला त्यांनी पंढरीला नेलं वारीला, एवढा मी तल्लीन होऊन गेले. आणि कोरोनापासून मी मठात जात नाही माझ्या पायाच्यामुळे, आणि मला दम लागतो खूप.
आम्ही दोघं पण खूप थँकफुल आहोत प्रथमेश दादांना. प्रथमेश दादा ते सगळे सहकारी की ते इतके मनापासून म्हणजे भजनची सेवा करतात आणि आम्हाला एवढ्या लहान वयात भजनाची आवड निर्माण झाली, त्यासाठी प्रथमेश दादांचे, आईचे, बाबांचे, कीर्तिताईचे आणि त्यांच्या सगळ्या सहकारीचे पूर्ण ग्रुपचे खूप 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 मनापासून आभार. shri swami samarth. जय शंकर.
जय देव जय देव जय श्री स्वामी समर्थ, जय श्री स्वामी समर्थ. आरती हो आरती ओवाळू चरणी ठेवूया माथा. शेषाधिक शिणले नलगेच्या पार, नलगेच्या पार. तेथे जडमुड कैसा, तेथे जडमुड कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूया माथा. देवाधिदेव तू स्वामी राया, तू स्वामी राया. हे जन मुनिजन ध्याती, हे जन मुनिजन ध्याती भावे तव पाया. सृष्टी अर्पण केली अपुली काया, अपुली काया. शरणापताई, शरणापताई तू स्वामी राया. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूया माथा. तुझ्या पुता लगे, तुझ्या पुता लगे चरणाने चले. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था.
आरती ओ वाळू, आरती ओ वाळू चरणी ठेवूया मला. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा।